नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया बीटाची चटणी, तेही अगदी हेल्दी आणि सोपी. बीटाचे काप तर आपण नेहमीच खातो, तर नक्की एकदा अशीही recipe ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या, बारीक कोथिंबीर आणि तीळ घेतलेले आहे आणि एक बीट किसून घेतलेला आहे. तर आता त्या चटणीमध्ये आपल्याला तडका टाकायचा आहे, तर आपण तडका बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता त्यात 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता मी 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. आता इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. तुम्ही कढीपत्ता सुद्धा टाकून घ्या, त्यांनी अगदी छान चव येईल. आता हा पूर्ण तडका आपल्याला beetroot किसामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चवीपुरते त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता आणि दही न टाकता ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही चटणी कशी वाटली. एक कमेंट करायला काहीच वेळ लागत नाही, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.